Ajit Pawar गेल्यानंतर त्यांचा तुमच्याशी डायलॉग होतो का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, ते जर परत आले, मी आता घर म्हटले ते केवळ कुटुंबाच्या उद्देशानं की राजकारणाच्या सुद्धा उद्देशानं, ते जर उद्या परत आले तर तुमच्याकडे त्यांना जागा असेल का?
नाही नाही, घर काही सांगितलं नाही, घरात सगळ्यांना जागा आहे.
पक्षात जागा असेल?
नाही, पक्षाचा हा व्यक्तिगत मी निकाल घेणार नाही. माझे सगळे सहकारी या संघर्षाच्या काळामध्ये मजबूतीनं उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचार.
ते तयार झाले?
तर झाली तर आणि हल्ली हल्ली मी कुठल्याही गावी गेलो तरी 2-3 तास येणाऱ्यांच्या स्वागत नाही, पण एकूण ऐकून घेण्यास वेळ द्यावा लागतो.
मला कौटुंबिक नाती ही खूप महत्वाची आयुष्यात वाटतात आणि शेवटी आयुष्यात नातीच महत्वाची असतात. बाकी काय यश अपयश, सत्ता पैसा येते आणि जाते, शेवटी नातीच राहतात.